एप्रिल आणि मे 2024, 2023मध्ये पाण्याचा जो काही दुष्काळ आहे किंवा दुर्भिक्ष आहे त्याच्यामुळं जे काही नवीन लागवड केलेले झाडं आहेत, आता हे जे आहे ते झाडं ETP पाण्यामुळं गेलेलं आहे समजा, पण हे झाड जे काही आता वाळत आहेत तर त्याचं प्रमुख कारण जे आहे ते ह्यांना पाणी पुरत नाही आहे. आणि म्हणून पाण्याचं नियोजन जे आहे ते फळबागेसाठी जिथं तुटाळ लागवड केलेली आहे किंवा नवीन लागवडीचे झाड आहे अशा ठिकाणी मार्च, एप्रिल, मे महिन्याचं म्हणजे पार जून महिन्यापर्यंत जे आहे ते आपण पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते करणं गरजेचं आहे. आपल्याकडे संरक्षित पाणी असणं गरजेचं आहे, अन्यथा अशा पद्धतीने जसं आता हा आंबा वाळतोय, बऱ्यापैकी पूर्णपणे सुकून गेलेला आहे, हा माना टाकून दिलेले आणि निस्तेज झालेले हे पानं. तर आंबा लागवड करणारे किंवा फळबाग लागवड करणारे जे शेतकरी आहेत तर त्यांनी ह्याचा जो आहे तो विचार करणं गरजेचं आहे. आणि संरक्षित पाणी आपल्याकडं, मग ते शेततळं असेल किंवा इतर काही ह्याच्या माध्यमातून आपण त्याचं हे करणं गरजेचं आहे. सोबतच याच्यामध्ये आच्छादनाचा विषय असेल किंवा ह्या झाडांना आता चांगली चांगली झाडं आलेली, आता हे झाड आहे अशा ठिकाणी आपण जे आहे तर जे काही हिरव्या रंगाचं नेट भेटतं तर ते नेट असं पूर्णपणे जर झाडाला लावलं मग त्याच्या माध्यमातून एक बाष्पीभवन कमी होऊ शकतं आहे का? कारण की महाग मोलाची झाडं आपण लावायची आणि त्याच्यात परत अशा पद्धतीनं हे सतत तुटाळ जर आपण सारखंच लावत राहिलो तर ह्या माध्यमातून सुद्धा जे आहे तर ते आपलं फार नुकसान जे आहे ते ह्याच्यामध्ये होऊ शकतं. आणि अपेक्षित जे काय आपण आता फळबाग लागवड केलेली आहे, आता जवळपास हा पूर्ण जर स्पेस पाहिला म्हणजे बघा इकडं हे बाकीचे झाडं ऑलरेडी आहे, परंतु हे हा सगळा स्पेस इथं जर पाहायला गेलं तर एक 50 एक झाडं जे आहेत तर ते पूर्णपणे म्हणजे तुटाळ तिथं झालेली आहे. आणि त्यांचं जर उत्पादन आपण चा विचार केला तर भरपूर आपलं नुकसान होतं. तर ह्या गोष्टींचा सुद्धा आपण अवलंब करणं गरजेचं आहे आणि हे झाडं जगवण्याच्या अनुषंगानं जे काही प्रयत्न आपल्याला करता येतील ते करणं गरजेचं आहे. आवर्षणग्रस्त परिस्थितीच्या अनुषंगानं पूर्वनियोजन जे आहे ते पूर्वतयारी जी आहे ते करणं गरजेचं आहे.